नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे मुक्ता पंधरा लाखाचा फ्रॉड करणाऱ्या आणि सारिका नावाच्या एका मुलीला फसवणाऱ्या खोटारड्या कार्तिकचा खरा चेहरा आता पूर्ण कोळी फॅमिलीसमोर आणताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे आता मुक्ता आणि सागरमधील वाद हे कार्तिकला समजलेले असतात. कार्तिकने मुक्ता सागरचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. त्यामुळे आता हीच वेळ आहे मुक्ताजवळ जाण्याची असे तो मनाशी म्हणत असतो. त्यामुळे त्याने आता त्याची खेळी सुरू केलेली असते. हळूहळू तो मुक्ताला टच करण्याचा प्रयत्न करत असतो. मुक्ताकडे वेगळ्याच नजरेने बघत असतो. पण मात्र मुक्ताला कार्तिकचं हे सगळं वागणं खटकत असतं. कारण आजपर्यंत चांगला वागणारा कार्तिक आज असं का वागतोय असं तिला वाटू लागतं. मात्र आता मुक्ता काही तिच्या मनातलं धड कुणाला सांगू शकत नाही. इंद्रा कधी तिचं ऐकून घेत नाही आणि स्वातीताईंचा तर कार्तिक हा नवरा असतो, मग त्यांना मी कसं सांगू? पण सागरला मी हे सगळं सांगू शकते. परंतु सागरवरचा विश्वास आता पूर्णपणे मुक्ताचा उडालेला असतो. त्यामुळे सागरला तर मी ही गोष्ट बिलकुल पण सांगू शकत नाही असे आता ती मनाशी म्हणत असते. त्याच वेळेस मुक्ता आता इथे फोनवरती बोलत असते. तेव्हा कार्तिकला चहा प्यायचा असतो. आता कार्तिक मुक्ताकडे येतो आणि एकदम असं मुक्ताच्या जवळ येऊन म्हणतो, वहिनी काय करताय तुम्ही? आता मात्र मुक्ताला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, जीजू काय हे, काय हवंय तुम्हाला? तेव्हा लगेच आता मुक्ता अशी भडकलेली पाहून कार्तिक बोलतो, ओ मुक्ता वहिनी तुम्हाला तर खूपच राग आला, सॉरी सॉरी हा, मी ना ते जोरात आलो ना म्हणून कदाचित तुम्हाला धडकलो असेल, पण हो अशा रागात पण तुम्ही खूप छान दिसता असे म्हणून आता मुक्ताकडे एक नजर करून बघत असतो. आता मात्र मुक्ता रागानेच आता कार्तिककडे बघू लागते. तेव्हा आता लगेच इंद्रा तिथे येते म्हणते, अगं ए मुक्ता काय करतेस तू? त्यांना चहा हवा होता दिला का करून? ते मुक्ता म्हणते, नाही मम्मी मी ते करणारच होते. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणतो, अहो आई जाऊ द्या ना, आपल्या मुक्तावहिनी खूप चांगल्या आहे, त्या सगळ्यांची काळजी घेतात, अहो करतील माझ्यासाठी, त्या प्रेमाने चहा करत असतात, हो की नाही मुक्तावहिनी? मात्र पुन्हा कार्तिक लगेच मुक्ताचा हात हातात घेतो. वेगळाच असा स्पर्श मुक्ताच्या हाताला तो करत असतो. आता मात्र मुक्ताच्या मनात खरंच खूपच कार्तिक विरुद्ध काही काही नको त्या शंका येत असतात. आता मात्र हे नेमकं मनातलं कुणाला सांगावं हे तिला काही सुचत नसतं. इकडे सागर हा ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेलेला असतो. तेव्हा मुक्ता ठरवते की आईलाच मी आता सगळं काही मनातलं सांगते. तेव्हा आता इकडे मुक्ता माधवीकडे आलेली असते. तेव्हा माधवी बोलते, अरे मुक्ता तू ये ना ये, आज कसं काय येणं केलंय? आता मुक्ता सांगू लागते, काय नाही गं आई, माझ्या ना एका मैत्रिणीचं जरा टेन्शन होतं, तेच तुझ्याशी शेअर करायचं होतं. तेव्हा लगेच माधवी बोलते, काय झालंय तुझ्या मैत्रिणीला, काय प्रॉब्लेम काय नेमकं? तेव्हा लगेच मुक्ता सांगू लागते, अगं आई, तिच्या घरात ना एक असा माणूस आहे जो ना तिचं शोषण करतो, तिला ना असं सारखं सारखं टच करण्याचा प्रयत्न करतो, तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तिला खूप राग येतोय, पण नेमकं आता ती घरातल्या कुणालाही सांगू शकत नाही, कारण तिची सासू तिचं काहीही ऐकून घेत नाही. काय करावं तिला काही सुचत नाही. ती मला सांगत होती म्हणून म्हटलं तुला काही यातलं काही माहिती असेल तर तू सांगशील. तेव्हा आता माधवी बोलते, मुक्ता खरं तर तुला सर्वात आधी सांगते, असं जर चालू असेल तर त्या मुलीने पहिल्यांदी तिच्या नवऱ्याला विश्वासात घेऊन हे सगळं सांगायला हवं. असं आहे, कोणी आपल्याबद्दल काही विचार करू दे, पण आपला नवरा नेहमी आपली खरी बाजूच मांडतो, हे आता माधवीने मुक्ताला पटवून दिलेलं असतं. त्याच वेळेस लगेच मुक्ताच्या मनातही कुठेतरी असं वाटतं की मी हे सगळं सागरला सांगायला हवं, कारण कार्तिकचं हे वागणं मुक्ताला खरंच खूपच मनाला लागलेलं असतं. त्यामुळे आता मला याबद्दल सागरशी बोलावंच लागेल असं आता मुक्ताने ठरवलेलं असतं. तर इकडे मुक्ता आता क्लिनिकमध्ये आली असते, पण सारखं सारखं तिला तेच तेच आठवत असतं. कार्तिक तिच्याकडे खूपच घाणेरड्या नजरेने बघत असतो. पण हे घरी जर मी सांगितलं तर स्वातीताईंना काय वाटेल? नाही नाही, मी हे घरी सांगू शकत नाही. मला सागरशी याबद्दल जरा बोलावंच लागेल. या सगळ्याच्या विचारात असतानाच तिची मैत्रीण सारिका तिथे येते आणि म्हणते, मुक्ता कशी आहे तू, बरी आहे ना? आता मात्र सारिकाला खूप दिवसांनी भेटल्यानंतर मुक्तालाही खूप बरं वाटतं, पण तिच्या चेहऱ्याकडेच बघताच लगेच मुक्ता म्हणते, सारिका कसलं टेन्शन आहे तुला, काय आहे? त्यावेळेस सारिका बोलते, माझं जाऊ दे, तुझं टेन्शन सांग मला आधी, काय चालू आहे तुझ्या मनात? तेव्हा मुक्ता बोलते, माझं टेन्शन तुला कसं कळलं माझ्या मनात काहीतरी चालू आहे ते? तेव्हा सारिका म्हणते, कारण तुझ्या घरात जो नराधम माणूस आहे ना त्याबद्दल मला सगळं माहिती आहे. तुझ्या घरातील स्वातीचा नवरा हा चांगला माणूस नाही आहे मुक्ता. तेव्हा आता मुक्ताला मात्र धक्काच बसतो. मुक्ता म्हणते, काय स्वातीताईंचा नवऱ्याबद्दल तुला कसं माहिती सारिका? तेव्हा आता सारिका कार्तिक आणि तिची पूर्ण गोष्ट मुक्ताला सांगू लागते. कारण कार्तिक आणि सारिका एकाच ऑफिसमध्ये कामाला असतात आणि कार्तिकने आता असंच एक दिवस सारिकावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलेला असतो त्यामुळे आता ही गोष्ट ऑफिसमध्ये सगळीकडे पसरलेली असते. कार्तिकची ही खूपच नाचक्की झालेली असते. पण ऐनवेळेस कार्तिकने हे सगळं सारिकावरती ढकललेलं असतं. त्यामुळे ऑफिसमधून कार्तिकलाही कामावरून काढलं जातं आणि त्याचबरोबर सारिकालाही कामावरून काढलेलं असतं. पण सारिकाला फक्त आईच असते आणि तिची आईही खूपच आजारी असते. त्यामुळे तिला पैशांची खूप गरज असते. या सगळ्याचा कार्तिकने फायदा घेतलेला असतो. मग मला तोंड बंद ठेवायला सांगितलेलं असतं. आता मात्र हे सगळं ऐकून मुक्ताला खूपच शॉक लागलेला असतो. लगेच ती सारिकाला बोलते, म्हणजे आमचे जीजू असे आहेत? नाही नाही नाही, स्वातीताईंना खूप फसवता येते, असं नाही वागू शकत ते त्यांच्याबरोबर. त्यांचा खरा चेहरा सर्वांसमोर आणावाच लागेल. आणि मागच्या वेळेस तर त्यांनी खूप खोटं नाटं सांगितलं होतं. तू पंधरा लाख रुपये मागितले होते असं सांगितलं त्यांनी आम्हाला. तेव्हा आता लगेच सारिका सांगू लागते, पंधरा लाख? नाही नाही, हो मी पैसे घेतले कार्तिककडून, कारण माझ्या आईचं ऑपरेशन करण्याचं खूप गरजेचं होतं आणि त्यासाठी मला पैशांची गरज होती. त्यामुळे मी तोंड गप्प राहण्याचे ठेवण्याचे म्हणजेच कार्तिककडून तीन लाख रुपये घेतले. त्याने मला फक्त तीन लाखच दिलेत आणि त्याने तुमच्याकडून पंधरा लाख उकळलेत. मुक्ताला मात्र हे सगळं ऐकून खूपच वाईट वाटतं, कारण तिने कार्तिकला पैसे जमवून देण्यासाठी तिच्या घरच्यांना दुखवून हे सगळं मनात साठवून ठेवून किती त्रास सहन केलेला असतो हे सगळं तिला आठवू लागतं. कार्तिकला पंधरा लाख देण्यासाठी तिने आपल्या सगळ्या एफडी, सगळे दागिने मोडायला तयार झालेली असते आणि याच कार्तिकमुळे तिला इंद्राने घराबाहेर काढलेलं असतं. तर आता हे सगळं आठवून तिला खूपच वाईट वाटतं, कारण ज्या आपल्या माणसासाठी आपण एवढं सगळं केलं आणि त्याच माणसाने आपल्याला दगा दिला, किती अवघड आहे हे सगळं. जर आता आई, बापू, सागर या सगळ्यांना जर कळलं तर त्यांना काय वाटेल? नाही नाही नाही. आणि स्वातीताई, स्वातीताईंचं तर किती प्रेम आहे कार्तिक जीजूवरती आणि त्या छोट्याशा बेबीचा तर या सगळ्यात काय दोष? तिला तर वडिलांचं प्रेम कधीही मिळू शकत नाही. माझ्या सईवरून मी सांगते की खरंच एक आईबरोबर एक बापाची पण लहान मुलांना खरंच खूप गरज असते. नाही नाही, मी हे घरी सांगू की नको या सगळ्या विचारात आता मुक्ता गुंतलेली असते. तेव्हा सारिका बोलते, आणि मुक्ता आता तू पण जपून राहा, हा कार्तिक कधी काय करेल सांगताच येत नाही. त्यामुळे प्लीज म्हणून मी तुला सावध करण्यासाठी इथे आले. आता तिकडून या विचारात गोंधळलेली मुक्ता घरी निघालेलीच असते. तेव्हा आता नेमकं घरी येऊन काय सांगावं, काय बोलावं, या कार्तिकशी कसा सामना करावा आणि या सगळ्याचं खरं रूप घरच्यांना कसं कळेल या विचारात गुंतलेली मुक्ता आता घरात येते.
त्यावेळेस मात्र घरात कोणीही नसतं. सर्वजणांना आता कार्तिकने फिल्म बघण्यासाठी बाहेर पाठवलेलं असतं. त्याच वेळेस मुक्ता घरात येते तर घरात कोणीही दिसत नाही. ती सगळ्यांना आवाज देण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता ती आतमधल्या रूममध्ये जाते. तेवढ्यात लगेच ती कोमलला फोन लावत असते, कारण घरात कोणीही नसतं. तर लगेच पाठीमागून कार्तिक येतो आणि मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता मात्र मुक्ता खूपच घाबरते आणि म्हणते, जीजू तुम्ही घरात कोणीच दिसत नाहीये, कुठे गेलेत सर्वजण? तेव्हा आता कार्तिक लगेच म्हणतो, एवढं काय घाबरायचंय मुक्ता वहिनी, तुम्हाला भीती वाटते का? मी आहे ना तुमच्यासोबत. असे म्हणून आता कार्तिक मुक्ताजवळ येऊ लागतो. आता मात्र मुक्ता खूपच घाबरलेली असते. तेव्हा मुक्ता लगेच कार्तिकला बोलते, बाद झालं जीजू, आता मी खूप सहन केलंय आणि हो, आता मी तुमचं खरं रूप सगळ्यांना सांगणार आहे, सागरलाही. कारण तुम्ही जे पंधरा लाख रुपये आमच्याकडून घेतले ना, ते त्या मुलीला दिलेच नाही, कारण मला सारिका भेटली होती आणि तुम्ही जी सगळी कहाणी सांगितली ना ती सगळी खोटी आहे. आता मात्र कार्तिक म्हणतो, ओ म्हणजे पुरावे सापडले का तुम्हाला? खूपच फास्ट पुराव्यांजवळ जाता मुक्ता वहिनी तुम्ही, एवढी कसली घाई करतायत? नाही नाही नाही, घरच्यांना काय सांगणार तुम्ही? आणि हो, आई तुमच्यावरती विश्वास ठेवणार अशा तोंडी बोलीवर? नाही नाही, एका क्षणात तुम्हाला घराबाहेर काढतील, शक्यच नाही. आणि स्वाती, स्वातीचं तर माझ्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे तुम्हाला पुरावे गोळा करावे लागतील आणि ते पुरावे मी तुम्हाला मिळूच देणार नाही. आता कार्तिक मुक्ताजवळ जात असतो. आता मात्र मुक्ता कार्तिकला जोराचा धक्का देते आणि म्हणते, हे बघा, माझ्या अंगाला हातही लावायचा नाही. तेव्हा कार्तिक बोलतो, अगं मुक्ता वहिनी असं काय करते? सागर तुला जे सुख देऊ शकत नाही ना ते मी तुला असं इझिली देऊ शकतो. आणि हो, तुझं आणि सागरचं बोलणं ऐकलंय मी, त्या सागरमध्ये आणि तुझ्यामध्ये कधीही प्रेम होऊ शकत नाही, हो की नाही? त्यामुळे ऐक माझं. आणि हो, आजकाल मी तुझ्याबरोबर कसा वागतो, काय वागतो, या सगळ्या इशाऱ्याने तुला समजलंच असेल ना? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हे बघा कार्तिक जीजू, तुम्ही आमच्या स्वातीताईचा नवरा आहात म्हणून मी तुमच्याशी रिस्पेक्ट ठेवून बोलते, पण तुम्ही जर आता हद्दपार केली तर तुम्ही कोण आहात हे मी विसरून जाईल सांगून ठेवते. आणि एकदा का सागरला घरी येऊ द्या, मग काय खरं आणि काय खोटं मी सगळं करूनच दाखवते. आता मात्र मुक्ता या कार्तिकचा खरा चेहरा सागरसमोर कसं आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.